सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सीएम चषक स्पर्धेचा समारोप कार्यक्रम ओरोस येथील डॉन बॉस्को मैदानावर झाला. स्पर्धेत जिल्ह्यातून 87,000 स्पर्धक सहभागी झाले होते. सीएम चषक स्पर्धेत सहभागी झालेल्या महाराष्ट्रातील स्पर्धकांना ओळखपत्र देणार असल्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी यावेळी केली. यावेळी रवींद्र चव्हाण, अतुल काळसेकर, प्रमोद जठार, भाई सावंत, संदेश पारकर, अतुल रावराणे आदी उपस्थित होते.
स्पर्धेच्या बक्षीस समारंभासाठी उपस्थित आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय विनोदजी तावडे साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्र प्रमोद जठारजी, त्याचबरोबर अतुल काळसेकरजी, राजन तेलीजी, संदेश पारकरजी, अतुल रावराणेजी, सन्माननीय व्यासपीठावरील त्या भागातील सरपंचा, सर्व सिंधुदुर्गामधील भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ, माझ्या समोर उपस्थित मोठ्या संख्येने त्या सीएम चषक स्पर्धेमध्ये भाग घेतलेले सर्व स्पर्धक, बक्षीस प्राप्त असे सर्व विजेते आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर सीएम चषकच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 50 लाखापेक्षा जास्त युवक आणि युवतींनी या स्पर्धांमध्ये भाग घेतला. या स्पर्धांचं भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे असं नियोजन झालं. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्ह्याचे अध्यक्ष भाई सावंत, त्यांच्याबरोबर असणारी संपूर्ण टीम की ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे प्रत्येक तालुक्यातील असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष असतील त्यांच्या आणि एकत्रितपणे समन्वयातून तालुका निहाय या स्पर्धा अतिशय चांगल्या प्रकारे केल्या. तालुक्यांमध्ये जे संघ किंवा जे स्पर्धक विजयी झाले त्यांना सर्वांना पुन्हा एकदा या जिल्हास्तरीय स्पर्धांमध्ये भाग घेता आला आणि आज या समारंभासाठी ते उपस्थित आहेत. या स्पर्धांमध्ये जे विजयी ठरले त्यांना नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्रातील असणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धांसाठी सुद्धा भाग घेता येणार आहे. ही स्पर्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एक संपूर्ण महाराष्ट्रामधील युवकांना एक व्यासपीठ निर्माण व्हावं की जे क्रीडा, कला आणि सांस्कृतिक अशा तीनही क्षेत्रामध्ये त्यांना एक वाव मिळावा या दृष्टिकोनातून याचं नियोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेच्या या जगामध्ये आपण सर्वजण जाणता की या स्पर्धेच्या जगात टिकून राहणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्रातील असणारा युवक असेल, युवती असतील, यांना या जगाच्या स्पर्धेमध्ये टिकून राहायला पाहिजे. यासाठी त्यांच्यामध्ये खेळाडू वृत्ती निर्माण होणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ही खेळाडू वृत्ती अशा मैदानी खेळातूनच निर्माण होऊ शकते. एखाद्या स्पर्धेमध्ये जय आणि विजय या दोन्ही गोष्टी या नक्की आहेत, परंतु ज्याचा पराजय होतो तो जिंकण्यासाठी पुन्हा एकदा प्रयत्न करत असतो आणि त्यामुळे त्याच्यामध्ये असणारी जी खेळाडू वृत्ती आहे ही त्याला नेहमी साथ देत असते. जीवनामध्ये यानंतरच्या काळात या प्रत्येक महाराष्ट्रातील असलेल्या युवकाला जी स्पोर्ट्समॅन स्पिरिट म्हटलं जातं, जी खेळाडू वृत्ती त्याच्यामध्ये या स्पर्धांच्या माध्यमातून जर निर्माण झाली तर येणाऱ्या काळामध्ये या युवकांना या स्पर्धेच्या जगामध्ये टिकणं अतिशय सोपं होईल. आणि म्हणून या स्पर्धेचं विशेष करून आयोजन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलं.
त्यानंतर तितकंच खणखणीत भाषण खरं म्हणजे झालं पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीएम चषक पारितोषिक वितरण समारंभाला उपस्थित मंत्रिमंडळातील माझे सहकारी, कोकणचे पालकमंत्री माझे मित्र रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष माजी आमदार माझे मित्र प्रमोद जठार, माझे मित्र अतुल काळसेकर, श्री राजन तेली, संदेश पारकर, अतुल रावराणे, जयदेव कदम, ओरसच्या सरपंच ताई प्रीती देसाई, राजन गिरब, राजू राऊळ, प्रभाकर सावंत, निलेश नार्वेकर, राजन मापसेकर, संतोष किंचवडेकर, सुधीर दळवी, बरीच मंडळी सगळी आमची नेहमीचीच आहेत. आणि खरं म्हणजे या सगळ्या भव्य सीएम चषक यशस्वी करणाऱ्या युवा मोर्चाच्या टीमचं नेतृत्व करणारे आनंद म्हणजे भाई सावंत. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की इतका भव्य सीएम चषक स्पर्धा महाराष्ट्रात थोडक्याच काही जिल्ह्यात झाल्या असतील, त्यात सिंधुदुर्गचा नंबर हा वरचा लागतोय.
आणि त्यामुळे 2-3 दिवसापूर्वी अचानक मुख्यमंत्र्यांचा मला निरोप आला की इतकी चांगली स्पर्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. रवी चव्हाण तर जाणारच आहे, पण माझ्या वतीने तुम्ही स्वतः या बक्षीस समारंभाला जा. आणि खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी विशेष आग्रह करून मला पाठवलं की या टीमचं अभिनंदन करावं आणि म्हणून आज या ठिकाणी मी आलेलो आहे. मी मगाशी प्रमोद जठारांशी बोलत होतो की जवळजवळ सिंधुदुर्ग जिल्ह्याची लोकसंख्या पाहिली त्यातले 80,000च्या वर स्पर्धक असतील तर 10% लोक मैदानावर आले. म्हणजे 10% लोक सिंधुदुर्गातली या सगळ्या स्पर्धांमध्ये सहभागी झाली आणि यातले तरुण जर काढले तर सुमारे 20-25% तरुण हे या निमित्ताने आज या ठिकाणी खेळायला प्रत्यक्ष आपले कला सादर करायला सुद्धा प्रत्यक्ष सहभागी झाले. आणि हा युवा जोश जो आहे तो मगाशी रवी चव्हाण म्हणाल्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रभर दिसतोय. कुठेतरी या तरुणाला संधी पाहिजे, कुठेतरी या क्रीडापटूंना कुठेतरी एक संधी आपण देऊया, कलेला एक संधी देऊया. वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीडा सांस्कृतिक विभागाच्या स्पर्धा होतच असतात आणि त्या भव्य प्रमाणामध्ये शाळांच्या माध्यमातून होत असतात, पण कधी कधी शाळेच्या बाहेर त्या गावाची टीम असते, त्या गावाचं एक कला पथक असतं, त्याला संधी मिळाली पाहिजे. आणि त्यासाठी महाराष्ट्रभर 55 लाखच्या वर जर सर्व तरुणांनी सहभाग घेतला असेल तर मला असं वाटतं की असा कार्यक्रम देशभरात कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी घेतला नसेल जो महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला. याबद्दल त्यांचं सुद्धा आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. मी क्रीडा मंत्री आहे, शिक्षण मंत्री आहे, त्यावेळी ज्यावेळी मंत्री झालो ते पहिल्यांदा एक गोष्ट ठरवली होती की लहानपणी खेळायला गेलो की वडील म्हणायचे खेळून काय मार्क वाढणार नाही. मी ठरवलं जो जो विद्यार्थी शालेय स्तरावर खेळेल त्याला फायनल एक्झाम मध्ये 10 मार्क जास्त दिले जातील आणि तसा निर्णय आपण केला. मग पुन्हा खेळायला गेलो की वडील म्हणायचे खेळून काय पोट भरणार नाही. तर राज्य स्तरावर जे जे खेळाडू राज्यस्तरीय स्पर्धेत खेळतात, राष्ट्रीय स्पर्धेत खेळतात, त्यांच्यासाठी 5% नोकरीमध्ये आरक्षण ठेवण्याचा निर्णय घेतला. आंतरराष्ट्रीय स्तरावर जे खेळतात त्यांना थेट नोकरी आपण देतो. मला वाटतं दोडामार्गचे तहसीलदार हे त्याच ह्याच्यातून आता आलेले आहेत.
आता इथे आलेत का? कारण ज्या पद्धतीने खेळल्यानंतर पोट भरत नाही ते 7वी 8वी पर्यंत चांगलं खेळतात आणि मग 9वी 10वीला परीक्षा आहे, अभ्यास आहे म्हणून खेळ सोडून देतात, कला सोडून देतात, नृत्य सोडतात, गायन सोडतात, अभ्यासात लक्ष घालतात. त्यांना खेळल्यानंतर, गायन केल्यानंतर, नृत्यामध्ये भाग घेतल्यानंतर, आपली कला सादर केल्यानंतर मार्क वाढवून देण्याचा निर्णय हा देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला, कारण तरुणांचं मन हे सरकार जाणतं. मग इथपर्यंत आम्ही थांबलो नाही. मी चायनाला सगळ्यात जास्त मेडल का मिळतात याचा अभ्यास केला आणि तिथे पण कॅच देम यंग, लहान असतानाच खेळाडू निवडा आणि त्याच्यावर सतत प्रयत्न करा, म्हणजे तो थोडा मोठा झाला, 14, 16, 18 झाला की ऑलिम्पिकला मेडल मिळवतो. मग आमच्या इथे लहान असताना ते मूल लक्षात येतं, खेळतं सुद्धा, पण 9वी 10वीला पुन्हा अभ्यास आला, 8वीची परीक्षा आली, 7वीची परीक्षा आली की परीक्षेत तो पुन्हा बाजूला जातो. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने निर्णय घेतलाय की यापुढे ज्या खेळाडूला खेळायचंय, ज्या कलाकाराला आपली कला जोपासायची आहे, त्याला शाळेत जायचं नसेल, तो घरी बसून अभ्यास करणार असेल, त्याला साप्ताहिक मार्गदर्शन केंद्र सरकार उपलब्ध करून देईल. तर त्याच्या आई वडिलांनी लिहून द्यायचं की आम्ही होम स्कूलिंग करू आणि त्याला आम्ही त्या पद्धतीचा दाखला देऊ आणि एक ओपन बोर्ड SSCचं आपण सुरू करतो आहोत, ज्यातून तो 5वीला, 8वीला, 10वीला फक्त परीक्षा द्यायची, बाकी वर्षभर त्याने खेळायचं, वर्षभर कला जोपासायची, शनिवार रविवार असेल, सुट्टी असेल त्याने अभ्यास करायचा आणि जवळच्या मार्गदर्शन केंद्रामध्ये जाऊन काही मदत लागली शिक्षक त्याला मदत करतील. परीक्षा आली, अभ्यास आला म्हणून खेळात मागे पडला, यापुढे हे कारण महाराष्ट्रात तरी चालणार नाही. परीक्षा होती, अभ्यास होता, नाहीतर हा खरा मोठा कलाकार आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला असता, मोठा गायक झाला असता. अशी आहे ना क्षमता, तर करा तयारी. आणि त्यामुळे तुम्ही 5वीची परीक्षा 10व्या वर्षी द्या, 8वीची परीक्षा 13व्या वर्षी द्या, 10वीची परीक्षा 15व्या वर्षी द्या. रोज सकाळी शाळेत न जाता रियाज करा, नृत्याची प्रॅक्टिस करा, मैदानावर खेळ खेळा, आपलं नैपुण्य वाढवा आणि 10वीला तुम्हाला मिळालेले मार्क हे नेहमीच्या SSC प्रमाणे, CBSE प्रमाणे, ICSE प्रमाणेच मानले जातील. तुमचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. हा निर्णय या सरकारने घेतला आहे. कारण खेळामध्ये प्रचंड प्रॅक्टिसची गरज असते. सचिन तेंडुलकरचं नाव ऐकलं की आपल्याला बरं वाटतं, पण सचिन तेंडुलकरांची मेहनत किती असते. ज्यावेळी शेन वॉर्न लेग स्पिनर भारताच्या दौऱ्यावर येणार होता, त्याच्या आधीच्या सगळ्या दौऱ्यात त्याने सगळे संघ 100-125 आत गुंडाळले होते आणि शेन वॉर्न ऑस्ट्रेलियाच्या टीमला घेऊन भारतात पहिल्यांदा येणार, त्याच्या 2 महिने आधी बांद्राच्या MIG club मध्ये सचिन तेंडुलकर सर्वोत्कृष्ट 15 लेग स्पिनर घेऊन सकाळी 4:30 ला मैदानावर जायचे, 4:30 ते 5:30 वॉर्मिंग अप एक्सरसाइज करायचे, 5:30 नंतर योगासनं करायचे, त्यानंतर 6:15 6:30 उजेड सुरू झाला की नुसतं लेग स्पिनरवर त्यांनी 2 महिने प्रॅक्टिस केली. शेन वॉर्नचा पहिला संघ भारतामध्ये आला, पहिल्याच टेस्ट मध्ये सचिन तेंडुलकरने सेंचुरी बजावली, शेन वॉर्न तिथे संपला. पण 2 महिन्याची प्रॅक्टिस होती. सकाळी 4:30 ते 12, दुपारी 3 ते संध्याकाळी 6 मैदानावर सतत खेळायचं. हे इतकं केलं तर कुठेतरी सचिन तेंडुलकर हे नाव होतं. आणि असे खेळाडू आपल्या मातीमध्ये आहेत, आपल्या देशात आहेत, आपल्या राज्यात आहेत, पण त्यांना त्या पद्धतीने कुठेतरी एक पाठीवर शाबासकीची थाप पुरत नाही, तर त्यांच्या पाठीशी भक्कमपणे राहणं गरजेचं असतं. मला वाटतं ते आपण करतो. परवा ज्यावेळी ऑलिम्पिकला महाराष्ट्राचे 10 खेळाडू गेले होते, ऑलिम्पिकला खेळाडू म्हणून निवड होणं हे सुद्धा खूप अवघड असतं. 10 जण आपले होते आणि त्या 10 जणांनी ऑलिम्पिक मधून सहभागी होऊन जे आले त्या त्या सगळ्या 10 जणांना मी एकटेकट्याला अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास भेटून पुढची 4 वर्ष काय तयारी करायची आहे ही चर्चा केली. आयोनिका पॉल नावाची शूटर आहे, ती म्हणली की मला पुण्याच्या म्हाळुंगे बालेवाडीमध्ये 24 तास शूटिंगची प्रॅक्टिस करायला द्या. म्हणजे 24 तास? म्हणजे तू किती वेळ प्रॅक्टिस करणार? नाही म्हणजे मी 14 तास वगैरे प्रॅक्टिस करते. पण मग 24 तास का पाहिजे? ती म्हणली सर, टोकियो जपानला ऑलिम्पिक जे 4 वर्षांनी होणार आहे तिथे सकाळी 11 वाजता माझी जी मॅच होणार आहे त्यावेळी इथे किती वाजतात त्यावेळी मला प्रॅक्टिस केली पाहिजे, तर माझं शरीराचं घड्याळ त्याप्रमाणे तयार होतं. आणि मग ती वेळ कुठेतरी मध्यरात्री नंतरची असेल तर आमची बालेवाडी स्टेडियम बंद असतं.
तर अशा पद्धतीने खेळाडू तयारी करतायत आणि जवळजवळ असे 65 खेळाडू आपण निवडले आहेत की ज्यांना पुढचे 8 वर्ष महाराष्ट्र शासन प्रत्येकाच्या पाठीशी आर्थिकपणे त्यांना चांगला कोच मिळवण्यामध्ये मदत करणं, त्याचबरोबर अशा प्रकारे त्यांना प्रॅक्टिसची सगळी संधी उपलब्ध करून देणं हे राज्य सरकार करत आहे. कारण चांगले खेळाडू आपल्या राज्यात निर्माण होऊ शकतात हा आमचा विश्वास आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपलं मूल जर चांगलं खेळणार असेल त्याला खेळू द्या, खेळण्यामुळे त्याचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. आपलं मूल जर चांगलं नृत्य करणार असेल, चांगलं संगीत मध्ये असेल, चांगल्या गायनामध्ये असेल, करू द्या. शिक्षण बरोबरीने चालू राहील ही व्यवस्था आम्ही करतो आहोत. पण आपल्या मुलातलं सुप्त गुण केवळ कुठेतरी BA, BCom, BSc, doctor, engineer करायचं म्हणून दाबू नका, त्याला फुलू द्या त्याच्या कर्तृत्वाने. आणि ते जर करता आलं तर मला असं वाटतं खऱ्या अर्थाने आपल्याला आपल्या मुलं ही सगळ्या क्षेत्रामध्ये चमकताना दिसतील. कोकण ही कलांची खाण आहे म्हणतात, पण ती संधी दिली पाहिजे. आणि ती संधी मला वाटतं महाराष्ट्राच्या सीएम चषकच्या निमित्ताने, कारण ही माननीय मुख्यमंत्री युवकांची मन जाणतात आणि त्यामुळेच मला असं वाटतं की आजचा महाराष्ट्रातला तरुण ज्या मेगा भरतीची वाट पाहतोय त्याची जवळजवळ सगळी तयारी पूर्ण झाली आहे आणि आता पुढच्या काळामध्ये ती मेगा भरती सुरू होणार आहे. माझी युवा मोर्चाला जसा सीएम चषक तुम्ही यशस्वी केला तसं आव्हान आहे की मेगा भरतीमध्ये कोणती पद आहेत, ती कशी फॉर्म भरायचे, त्यासाठी सर्टिफिकेट कोणते पाहिजेत. आता नवीन जे मराठा आरक्षण या सरकारने दिलं त्याचं सर्टिफिकेट कुठे मिळणार, कसं मिळणार, काय मिळणार, ऑनलाईन भरताना काही चुका होत आहेत. आता मला अनेक शिक्षकांचे मेसेज येतात, शिक्षक होणाऱ्या विद्यार्थ्यांचे, की आम्ही फॉर्म भरला, सर्टिफाय करायला दाबायला गेलो तर नीट दाबलं नाही गेलो, आम्ही काय करायचं. तर याचे युवा मोर्चाने सगळ्या तालुका तालुक्यात काउंटर्स काढले पाहिजे, तरुणांना मार्गदर्शन केलं पाहिजे. इतकी युवकांची मेगा भरती आजपर्यंत कुठल्याच काळात झाली नाही. उलट विलासराव देशमुख काँग्रेस काळात शून्य बजेट होतं, तिथपासून भरती थांबली होती, ती भरती आता सुरू होते आहे. या तरुणांना रोजगार मिळणार आहे. केवळ सर्टिफिकेट नव्हतं, केवळ फॉर्म नीट नाही भरला, केवळ परीक्षेची मुलाखतीची तयारी नीट नाही करता आली म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कोणाची नोकरी जाता कामा नये. ही भाई सावंत तुमची जबाबदारी आहे. आणि मला वाटतं प्रमोद जटार पूर्ण टीम ही या युवा मोर्चावर लावली पाहिजे, जेणेकरून त्यांना हे यश मिळू शकतं.
अजून एक दोनच गोष्टी खरं म्हणजे या निमित्ताने सांगाव्याशा वाटतात मला. बाई सावंत, जे कोणी 87,000 स्पर्धक ज्यांनी भाग घेतला त्या स्पर्धकांची यादी माझ्या विभागाकडे पाठवा. मला काल प्रमोद जठारांनी एक चांगली सूचना केली. ते म्हणले, साहेब, या स्पर्धेत जे जे सहभागी झाले आणि त्याचबरोबर वर्षभरामध्ये विविध स्पर्धा ज्या होतात, क्रीडा स्पर्धा असतील, कला स्पर्धा असतील, या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्व खेळाडूंना, सर्व स्पर्धकांना तुम्ही क्रीडा मित्र किंवा सांस्कृतिक मित्र म्हणून नेमा, ते त्यांच्या गावामध्ये क्रीडा संस्कृती वाढवतील. त्यामुळे 87 स्पर्धक या ठिकाणी जे आहेत, आमचे क्रीडा अधिकारी दरवर्षी वेगळ्या स्पर्धांमध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांची यादी देतील, ती अजून काही वाढेल, काही डुप्लिकेशन असेल. तसंच कला क्षेत्रामध्ये ज्या स्पर्धा होतात कॉलेजच्या, शाळांच्या, त्याची यादी येईल. अशा सर्वांना सुमारे लाखभरची यादी समजा झाली तर या सगळ्या लाखभरना क्रीडा मित्र आणि सांस्कृतिक मित्र म्हणून महाराष्ट्र शासन त्यांची नेमणूक करेल आणि त्यांनी ही क्रीडा संस्कृती वाढवण्यासाठी काम केलं पाहिजे. मुंबईतली प्रत्येक गोष्ट कोकणात येते म्हणतात. मुंबईमध्ये आईने जर रात्री जेवायला हाक मारली तर पोराचं लक्षच नसतं. मग आईने व्हॉट्सअप केला, जेवण तयार आहे, आत ये, की पोरग लगेच आत येतो. इतके सगळी तरुण पिढी ही आता इलेक्ट्रॉनिक गॅजेटमध्ये अडकली आहे, व्हिडिओ गेम मध्ये अडकली आहे, व्हॉट्सअप मध्ये अडकली आहे, कॉम्प्युटरवर अडकली आहे, टीव्ही चॅनल समोर आहे, आयपॅडवर आहे, लॅपटॉपवर आहे, मैदानात यायलाच विसरली आहे. हे जे क्रीडा मित्र असतील हे आपापल्या गावामध्ये महिन्यातना, आठवड्यातना मैदानावर आलं पाहिजे. मुंबईमध्ये असा मी प्रयोग केला की आठवड्यातना एक संध्याकाळ ही नो इलेक्ट्रॉनिक गॅजेट इव्हनिंग. त्या दिवशी संध्याकाळी टीव्ही पाहायचा नाही, आयपॅड नाही, कॉम्प्युटर नाही, व्हॉट्सअप नाही, व्हिडिओ गेम नाही. घरातल्यांबरोबर गप्पा मारायच्या, पुस्तक वाचायचं, सोसायटी चाळीतल्या लोकांबरोबर खाली येऊन हवं तर खेळ खेळायचे, पण किमान 3 तास एक संध्याकाळ आम्ही चॅनल पाहणार नाही, कॉम्प्युटर नाही, व्हॉट्सअप नाही, काय नाही, असं करण्याची गरज आली आहे.
कारण शेजारच्या घरात काय चाललंय हे मोठ्या शहरामध्ये माहित नाही. तर काही वर्षापूर्वी तर परवीन बाबीसारखी अभिनेत्री ज्यावेळी वारली तर तिथं शरीर सडलं आणि वास आला, ते शेजारच्या घरात कळलं. इतक्या भिंती आता एकमेकाच्या भक्कम झाल्या आहेत की एकमेकाशी नातं तुटलंय. आणि या सगळ्या व्हिडिओ गेम, इलेक्ट्रॉनिक गॅजेट, व्हॉट्सअपमुळे तर आपला दिल्लीतला मित्र जवळ आहे, अमेरिकेतला जवळ आहे, पण बाजूच्या मित्राचं नाव आपल्या तो ना तो लाल शर्ट घालतो तो असं व्हायला लागलं आहे. तर कुठेतरी हे एकत्र येण्यासाठी मला असं वाटतं हा प्रादुर्भाव मुंबईत जो झालाय तो कोकणात लवकर होऊ नये. एखादं तंत्रज्ञान आलं त्याचा उपयोग चांगला करून घेतला पाहिजे. म्हणजे व्हॉट्सअपवर जर मी कबड्डी खेळतो तर कबड्डीतले काही विशिष्ट चढाया जर त्याच्यावर आल्या, त्या पाहिल्या, त्या मी शिकलो तर व्हॉट्सअप कामाचा आहे. पण व्हॉट्सअपवर गुड मॉर्निंग, गुड इव्हनिंग आणि बाकी आपले फालतू फॉरवर्ड करत बसणं यात काही मजा नाही आहे. तंत्रज्ञान जे माझ्यातलं कौशल्य वाढवते ते तंत्रज्ञान आत्मसात करणं महत्वाचं आहे. आणि हे जे क्रीडा मित्र असतील, सांस्कृतिक मित्र असतील, ते आपल्या गावामध्ये या इलेक्ट्रॉनिक गॅजेटचा प्रादुर्भाव आपल्या तरुण पिढीपर्यंत कोकणात पोहोचू नये, सिंधुदुर्गात पोहोचू नये याचं काम ते शासनाच्या वतीने करतील. आणि त्यासाठी त्या पद्धतीने मला असं वाटतं की त्यांची नेमणूक करणं हे आवश्यक आहे आणि त्याचा उपयोग या तरुण पिढीला होईल. आणि म्हणून पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सीएम चषकाचं भव्य आयोजन आणि इतक्या मोठ्या संख्येने आपण जिंकलेल्या क्रीडापटूंच्या पाठीशी भक्कमपणे अभिनंदन करायला जसे आलात, तसंच सागर कारंडे, हेमांगी कवी, अभिजित कोसंबी, राहुल इंगळे, तुषार सावंत या सगळ्यांचा पुढचा कार्यक्रम पाहायला आलेला आहात. त्यामुळे उरलेली बक्षिसं आता देऊ आणि नंतर तो पुढे आपला कार्यक्रम आपण नक्की करू. सगळ्या विजेत्यांचंच नाही तर सगळ्या स्पर्धकांनी ज्यांनी ज्यांनी भाग केला त्या 87,000 जणांसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.